जळगाव जिल्ह्यातला हतनूर धरण आता पूर्ण क्षमतेनं भरलंय आणि धरणाचे दहाही दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले. धरणामधून हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक्स पाण्याचा हा सगळा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाण्याचा प्रचंड वेग दिसतोय. जळगावातल्या हतनूर धरणाची ही दृश्य आहेत. धरणाचे दहाही दरवाजे आता पूर्ण क्षमतेनं उघडण्यात आलेले आहेत. तापी नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचे आदेश दिलेले आहेत. काठावर जी गावं आहेत तिथल्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय. जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर धरणाची ही दृश्य आहेत. धरण आता पूर्णपणे भरलेलं आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
मुंबई उपनगरामध्ये काल झालेल्या धोधो पावसानंतर आजही मुसळधार पावसाचा इशारा होता. मात्र सकाळपासून मुंबईमध्ये तशी शांतता आहे. लोकल सेवा, रस्ते वाहतूक सगळं काही सुरळीत सुरू आहे. समुद्रकिनारी आणि चौपाटींवर नागरिक आता तुरळक प्रमाणात दिसत आहेत. पाच दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा असल्यानं मुंबईकरांनी खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलंय. कांदिवली पूर्व ठाकूर कॉम्प्लेक्स इथल्या महानगरपालिकेच्या पार्किंगमध्ये चारशे पेक्षा जास्त गाड्यांचं मुसळधार पावसामुळे नुकसान झालं. पार्किंगच्या भागात सत्तर ते ऐंशी लाख लिटर पाणी जमा झालेलं होतं. आता पार्किंग भागातले पाणी पूर्णपणे बाहेर काढण्यात आल्यानंतर गाड्यांची काय अवस्था झाली आहे हे पाहायला मिळायला लागलंय. वाहन चालक आपापल्या गाड्या बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी आता येत आहेत. भांडूपच्या विलेज रोड परिसरामध्ये पुन्हा एकदा मॅनहोलच्या दुरवस्थेमुळे फुटपाथवरून चालणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतल्याचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालंय. मुसळधार पावसामुळे मॅनहोलची झाकणं उघडी पडली आहेत आणि त्यात भांडूपच्या विलेज रोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी देखील साचलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये फुटपाथवरून चालत असताना मॅनहोलमध्ये पाय जाऊन माणसं पडत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर मुंबईमध्ये कुर्ल्याच्या एल बी एस मार्गावर गटाराचं झाकण उघडं असल्याचं दिसून येते आणि या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी कुठली सूचना किंवा कुठलाही फलकही लावलेला नाहीये. सामान्य नागरिकांच्या जीवाशी हा खेळच आहे.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee चोवीस तास.